नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दररोजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. नाफेड NCCF करणार 5 लाख टन कांदा खरेदी. उत्पादकांच्या नाराजीवर नवी मात्रा, मे पासून अंमलबजावणी. 3000 रुपयांनी कांदा खरेदी करावा, शेतकऱ्यांनी केली मागणी. काश्मीरला जाणाऱ्या केळीला सर्वाधिक दर, आवक आणि दर टिकून उत्तरेकडे मागणी कायम. एकसारख्या दरामुळे निर्याती कमी. राज्यातील बांबूच्या शेतीचा पहिला प्रकल्प भोरमध्ये. बांबू लागवड व्यवस्थापन आणि एकात्मिक प्रक्रिया उद्योग करण्यासाठी 10 एकर क्षेत्रात the bamboo सेतू नावाचा नवीन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे. आंतरपिकाने शेतकऱ्याला तारले. निंबोऱ्यात 5 लाखांचे उत्पन्न आले. मोसंबी पिकात दिलीप पाटील यांनी घेतले फळ आणि भाजीचे उत्पन्न. भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचा रेशीम उद्योगाकडे वाढता कल. पारंपरिक पिके परवडत नसल्याने शेतकऱ्यांनी धरली वेगळी वाट. कृषी विभागाचेही सहकार्य. तूर 13,000 रुपये प्रति क्विंटल. बोदवड बाजार समिती मागणी वाढली. आवक मंदावल्याने भावात झाली वाढ. कापसाला मागणीचा आधार. आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी कायम, देशात मात्र भाव स्थिर. केंद्रातील मोदी सरकार शेतकऱ्यांवर सूड उगवते, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा गंभीर आरोप. मराठा आरक्षण देणारे आम्हीच. खुरपुडे खुर्द येथील माळरानावर फुलवली सेंद्रिय कांद्याची शेती. राज्यात 88,000 हेक्टर पिकांची धूळधाण. वादळी पाऊस, गारपिटीची शुक्रवारपर्यंतची स्थिती. विदर्भात 76,000 हेक्टरचे नुकसान. वणीतील शेतकऱ्यांना सोयाबीनवरील मोजॅकचे अनुदान काही मिळेना, बाधितांना मदतीची प्रतीक्षा. KYC अभावी शेतकऱ्यांचे दुष्काळी अनुदान रखडले. पुणे जिल्ह्यात सर्व्हर डाऊनची अडचण. खानदेशात कापूस उत्पादनात घट. पुढील वर्षी 10% पेरा कमी होण्याची शक्यता. बोंडअळीचा प्रादुर्भाव, भाव वाढेल या आशेने विक्री नाही. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.